आरक्षणाच्या तरी बाजूने नेमके आहात का? आरक्षणाच्या बाजूने प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूने नेमके आहात का? का आरक्षणाचे विरोधीच राहिलेल्यांच्या बाजूने आहात? मराठा समाजालाही माझं नम्र आव्हान आहे, या भूमिका तुम्ही तपासून घ्या. समाज खूप मोठा आहे, अडचणीत आहे, गरीब आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे, म्हणून देवेंद्रजींनी आरक्षण दिलं. मग जरांगे पाटील देवेंद्रजींवर का टीका करतायत? आताचं सरकार सुद्धा 10% आरक्षण एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, देवेंद्रजीचं सरकार देत आहे, दिलंय, टिकवलंय. मग मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसांवर टीका का करतायत? घालून पाडून का बोलतायत? ते ज्यांनी दिलं नाही त्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उबाठा सेना यांच्यावर चकार शब्द काढायला तयार नाहीयेत. आणि म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही आंदोलनकर्त्यांचं नेतृत्व करताय, समाजाची बाजू मांडताय, स्वागतार्ह आहे. त्यात समानता ठेवा, संविधानकता ठेवा, समाजासाठीच बोला, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.